ओरिसातील भगवान जगन्नाथाच्या मंदिराचा ध्वज खूप खास मानला जातो. असं म्हटलं जातं की घुमटावर फडकणारा ध्वज अनेक किलोमीटर अंतरावरून दिसतो. मंदिराचा ध्वज दररोज बदलला जातो. या घुमटाभोवती कोणताही पक्षी किंवा विमान उडण्याची घटना अनपेक्षित मानली जाते. असं वृत्त आहे की एका गरुड पक्षानं जगन्नाथ मंदिराचा पवित्र ध्वज काढून घेतला आणि आकाशात उडून गेला. या घटनेमुळे काहीतरी अनुचित घडण्याची भीती आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक पक्षी झेंडा घेऊन उडताना दिसत आहे. काही जण त्याला गरुड म्हणत आहेत तर काही जण त्याला घार म्हणत आहेत. तथापि व्हिडिओची सत्यता पडताळता येत नाही. या संदर्भात मंदिर समितीकडून कोणतंही विधान आलेलं नाही. तथापि काही स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की गरुडानं चोचीत धरलेला ध्वज जगन्नाथ मंदिराचा नसून दुसऱ्या कोणत्या मंदिराचा असू शकतो. स्थानिक लोक आणि ज्योतिषांच्या मते ही घटना काही अशुभ संकेत देते. दोन हजार वीस मध्ये वीज पडल्यानं ध्वजाला आग लागल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर कोरोना साथीनं संपूर्ण जगाला वेढलं. मान्यतेनुसार ध्वज भविष्याबद्दल संकेत देतो. मंदिर अठरा वर्ष बंद राहील. असं मानलं जातं की ज्या दिवशी हा ध्वज कोणत्याही कारणास्तव बदलला जाणार नाही त्या दिवशी हे ठिकाण पुढील अठरा वर्ष बंद राहील. म्हणजे जगन्नाथ मंदिराचा ध्वज दररोज बदलला जातो. भाकीत जगन्नाथ मंदिराचा ध्वज अनेक वेळा पडेल आणि चक्रीवादळामुळे तो ध्वज समुद्रात पडेल. यानंतर काही वाईट काळ सुरू होईल. मे दोन हजार एकोणीसमध्ये चक्रीवादळ फनीमुळे ही घटना घडली आहे. यानंतर मे दोन हजार वीसमध्ये ही घटना घडली. गिधाड मंदिराच्या वरच्या बाजूला आणि एका स्तंभावर बसेल. असं म्हटलं जातं की जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर कधीही कोणताही पक्षी उडताना दिसला नाही किंवा त्याभोवती कोणतंही विमान किंवा हेलिकॉप्टर उडवलं गेलं नाही. पण जुलै दोन हजार वीसमध्ये आणि नंतर डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये मंदिराच्या वर गिधाडे, गरुड आणि बाज दिसले. हे पक्षी मंदिराच्या वरच्या बाजूला ध्वजावर, एका खांबावर आणि नीलचक्रावर बसलेले दिसले.